नमस्कार, Varsha's Kitchen Marathi तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण उन्हाळी वाळवणामधील उपवासाचे बटाट्याचे पापड कसे बनवायचे ते बघूया. खूप साधी सिंपल रेसिपी आहे, अगदी कमी साहित्यामध्ये आहे आणि झटपटसुद्धा होणारी आहे. तर चला ही चवदार रेसिपी आज आपण कशी बनवली ते बघूया. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो बटाटे घेतलेले आहे. आता ह्या बटाट्याला माती वगैरे लागलेली असते म्हणून मी सर्वप्रथम ते स्वच्छ असे धुवून घेतलेले. त्यानंतर कुकरमध्ये भरपूर असं पाणी घालून बटाटे हे आपल्याला उकळायला ठेवायचे आहे. तर इथे मी कुकरचं झाकण लावून घेते आहे आणि मध्यम आचेवर बटाट्याच्या इथे मी तीन ते चार शिट्ट्या करून घेते, म्हणजे व्यवस्थित इथे आपले बटाटे शिजले जातील. कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या झालेल्या आहे, बटाटेसुद्धा आपले मस्त असे शिजलेले आहे. बटाटे शिजून झाल्यानंतर त्याची मी साल काढून घेतलेली आहे, संपूर्ण बटाट्याची इथे साल काढून घेतलेली. आता हे बटाटे आपल्याला स्मॅश करून घ्यायचे आहे. तर तुमच्याकडे कुठलंही एखादं स्मॅशर असेल किंवा मग एखादी जर किसणी असेल त्याने तुम्ही इथे किसून घेऊ शकता. तर त्यासाठी इथे मी एक मोठं भांडं घेतलेलं आणि जी मोठ्या आकाराची जी किसणी आहे अशा पद्धतीची किसणी आपल्याला घ्यायची, म्हणजे व्यवस्थित इथे बटाटा आपला किसला जातो. तुम्ही स्मॅशरने सुद्धा हे बटाटे मस्त असे स्मॅश करू शकता किंवा मग अशा किसणीने सुद्धा स्मॅश केले तरी चालेल. फक्त बटाट्यामध्ये आपल्याला काही गाठी गुठळ्या राहता कामा नये अशा पद्धतीने इथे आपल्याला बटाटा स्मॅश करून घ्यायचा आहे. तर इथे मी एक मोठी किसणी घेतलेली आहे आणि त्या किसणीने इथे संपूर्ण बटाटे किसून घेते आहे. तर अशा किसणीने किसून घेतले तर व्यवस्थित इथे बटाटा स्मॅश होतो, त्यात काही गाठी गुठळ्या राहत नाही, मस्त असा सॉफ्ट होतो. तर तुम्ही बघू शकता मस्त इथे बटाटा किसून होतो. तर अशा पद्धतीने इथे मी संपूर्ण बटाटे अशा किसणीने किसून घेतलेले आहे. तुम्ही हाताने जरी स्मॅश केलं तरी चालेल. आता मस्त इथे आपला संपूर्ण बटाटा किसून झालेला आहे, तुम्ही बघू शकता एवढा इथे आपला बटाट्याचा किस पडलेला आहे. आता यामध्ये आपल्याला काही साहित्य घालायचं, तर त्यासाठी इथे मी ज्या लाल मिरच्या आहे त्या मिक्सरला फिरवून घेतलेल्या होत्या ते यामध्ये मी घालते. तुम्हाला जर हिरव्या मिरच्या आवडत असेल तर तुम्ही त्यासुद्धा यामध्ये घालू शकता. इथे मी लाल मिरच्याची चटणी घातलेली आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर इथे मी बारीक कट करून घेतलेली ती आपल्याला यामध्ये घालायची आहे. तुमच्याकडे जर कोथिंबीर उपवासाला चालत नसेल तर नाही घातली तरी चालेल. त्यानंतर इथे मी चवीनुसार मीठ घालते. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर फक्त एवढंच इथे आपल्याला साहित्य लागते. अगदी तीन ते चार साहित्यामध्ये आपले इथे बटाट्याचे पापड तयार होतात. आता हे संपूर्ण साहित्य मी मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. ते इथे आपलं पापडसाठी लागणारं ब-, बॅटर किंवा मग हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता ह्या मिश्रणाचे आपल्याला छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे. तर अगदी थेंबभर तेल मी हाताला लावून घेतलेलं आहे, म्हणजे जे हे मिश्रण आहे ते हाताला चिपकणार नाही. तर अगदी छोटासा गोळा मी हातावर घेते, म्हणजे पापडसाठी लागेल तेवढा गोळा आपल्याला हातावर घ्यायचा आणि अशा दोघी हाताने त्याला गोल गोल करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित इथे आपले पापड केल्या जातील. फक्त सुरुवातीला हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे जे मिश्रण आपण बनवून घेतलेलं आहे ते हाताला चिपकणार नाही.
तर अशा पद्धतीने इथे मी तुम्हाला गोळे बनवून दाखवलेले आहे. तर तीन ते चार इथे मी गोळे बनवून दाखवते आणि अशाच प्रकारे मी संपूर्ण मिश्रणाचे गोळे बनवून घेतलेले होते. तर चला इथे आता पापड कसे बनवायचे ते मी दाखवते आहे. अगदी साधी सोपी पद्धत आहे, तुम्ही कोणीही अगदी जे नवीन असाल ते सुद्धा अगदी सहज हे पापड बनवतील. एवढ्या सोप्या पद्धतीत हे पापड होतात आणि झटपट सुद्धा होतात. तुम्ही एकटे जरी असाल तरी सुद्धा अगदी पाच मिनिटात हे पापड तुम्ही इथे बनवू शकता. तर त्यासाठी इथे एक मोठी प्लास्टिकची शीट मी घरात ठेवलेली, दुसरी एक प्लास्टिकची शीट घेतलेली. आता ज्या प्लास्टिकच्या शीटवर आपल्याला पापड टाकायचे आहे त्या प्लास्टिकच्या शीटवर मी जो गोळा घेतला होता पापडसाठी तो ठेवलेला, वरून एक प्लास्टिकची शीट ठेवलेली आणि घरात कुठलीही आमटीची जी प्लेट असेल किंवा कुठलंही एक मोठं पसरट भांडं घ्यायचं, ते हलकासा दाब देऊन इथे आपल्याला पापड बनवून घे घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते आहे अगदी त्या पद्धतीने इथे आपल्याला पापड बनवून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता किती सोपी पद्धत आहे आणि अगदी सहज इथे आपला पापड तयार होतो. फक्त जी प्लास्टिकची वरची शीट आहे त्याला हलकंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं, म्हणजे पापड हा प्लास्टिकच्या शीटला चिपकणार नाही. अशा पद्धतीने एक पापडचा गोळा मी खाली ठेवलेला, वरून एक प्लास्टिकची शीट ठेवलेली आणि व त्यानंतर वरून ही एक जी आमटीची प्लेट आहे ती हलकासा दाब देऊन आपल्याला पापड इथे बनवून घ्यायचा आहे. तर बघा किती सोपी पद्धत आहे ना, इथे आपल्याला पापड लाटावं लागतं किंवा कुठलंच काहीच न करता अगदी सहज इथे आपला पापड बनवला जातो. तर तुम्हाला मी अशा पद्धतीने तीन ते चार पापड बनवून दाखवते आहे आणि संपूर्ण पापड मी हे अशाच पद्धतीने बनवून घेतलेले. आता हे बनवलेले पापड खूप पातळ होतात, अगदी एका उन्हामध्ये हे पापड सुकतात. तर सुरुवातीला मी हे घरात टाकून घेतलेले आणि नंतर उन्हामध्ये एकच दिवस मी मस्त असे सुकून घेतलेले आहे. हे पापड खूप पातळ होतात म्हणजे त्या त्यामुळे त्याला जास्त उन्हाची गरज नाही, एकाच उन्हामध्ये हे सुकून जातात आणि जर तुम्ही घरात ठेवले तर मग दोन दिवसामध्ये हे पापड व्यवस्थित असे सुकले जातात. तर मस्त इथे मी संपूर्ण पापड बनवून घेतलेले आणि कडकडीत उन्हामध्ये एक दिवस हे सुकून घेतलेले. तर तुम्ही बघू शकता एक ऊन दिल्यानंतर इथे आपले मस्त पापड तयार झालेले आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान हे पापड आपले तयार झालेले आहे, मस्त असे ट्रान्सपरंट झालेले आहे, अगदी कागदासारखा इथे आपला पापड तयार होतो.
न लाटता सुद्धा एका ट्रिकने आपले हे अशा पद्धतीने पापड तयार होतात. तर तुम्हाला बघून लक्षात आलं असेल की हे पापड आपले किती पातळ झालेले आहे.
आणि चवीला सुद्धा हे पापड खूप छान लागतात. हे पापड आपण बटाट्यापासून बनवलेले आहे, अगदी वेफरसारखी या पापडाची चव येते आणि यामध्ये आपण मिरची घातलेली आहे, कोथिंबीर घातली आहे, त्यामुळे याची चव सुद्धा दुप्पटने वाढलेली आहे. तर मस्त इथे आपले बटाट्याचे पापड तयार झालेले आहे. आता हे पापड आपण तळून बघूया. तर त्यासाठी इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं. तेल गरम झाल्यानंतर लगेच हे आपल्याला पापड तळून घ्यायचे आहे, कारण हे पापड खूप पातळ होतात, त्यामुळे ते लगेच असे तळले जातात. तर तुम्ही बघू शकता किती मस्त इथे आपला पापड तयार झालेला आहे. बऱ्याच वेळा आपला उपवास असतो, पण अशा उपवासामध्ये असे बटाट्याचे पापड जर घरात असेल तर नक्कीच ते आपण तळून खाऊ शकतो. तर अशा पद्धतीने तुम्ही बटाट्याचे पापड एकदा नक्की करून बघा, खूप छान असे चवीला लागतात.
तर इथे मी तुम्हाला दोन ते तीन पापड तळून दाखवलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता किती मस्त इथे आपले पापड झालेले आहेत. बऱ्याच वेळा आपण उन्हाळ्या वाळवणामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पापड बनवत असतो, पण असे उपवासाचे पापड जर घरात असेल तर नक्कीच सगळ्यांनाच ते आवडतील तर आणि सगळेच ते आवडीने खातील. तर तुम्हाला मी इथे एक पापड तोडून दाखवते. तर तुम्ही बघू शकता काय कुरकुरीत इथे आपला मस्त पापड तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने या उन्हाळी वाळवणामध्ये ह्या बटाट्यांच्या उपवासाच्या पापडची रेसिपी एकदा नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathi जर तुम्ही आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.